नामदेव ढसाळ कोण? सेन्सॉर बोर्डाचा प्रश्न. ज्यांचा जन्म 1949 या पुण्यामध्ये झाला आणि नामदेव ढसाळ कोण म्हणल्याच्या नंतर सामान्याच्या मनात विद्रोहाच्या मशाली पेटवणारे कवी नामदेव ढसाळ. पुण्यामध्ये 1949ला जन्म, 15 जानेवारी 2014ला लक्षात घ्या, वयाच्या 64व्या वर्षी विद्रोहाची चळवळ, एक पॅन्थर आपल्यातून निघून गेला, ते म्हणजे नामदेव ढसाळ. ज्या मुंबईमध्ये वेश्याव्यवसाय चालायचा, ज्याला गोलपिठा या नावाने ओळखल्या जात होतं, आणि मग त्यावर अलीकडे कामाठीपुरा नावाचा एक चौक आणि त्यावर आलेला चित्रपट, त्या चित्रपटात आलिया भट यांनी केलेलं काम, त्याच्यामध्ये कसल्याही शिवा चालल्या, कसलीही ॲक्टिंग चालली, चुम्मा चाटी तुम्हाला जमली, तेव्हा सेन्सॉर बोर्ड तुमच्या डोळ्यात काही गेलं का, तुम्हाला बोलताना काही झडपणी झाली होती, हे अनेक प्रश्न आहेत. मग नामदेव ढसाळ म्हणजे कोण, तर लक्षात घ्या, त्या मुंबईमध्ये दलितांवर होणारे अन्याय, शोषितांवर होणारे अन्याय, त्या ठिकाणी महिलांवर होणारे अन्याय हे आपल्या विद्रोही साहित्यात कवितेच्या माध्यमातून मांडणारे नामदेव ढसाळ. आणि कदाचित तुम्हाला माहीत नसेल तर या भारतामध्ये चौथ्या क्रमांकाचा महत्त्वपूर्ण पुरस्कार आहे, त्या पुरस्काराचं नाव आहे पद्मश्री. तर 1999ला तो पुरस्कार तुमच्या पप्पांना मिळाला आहे, म्हणजे नामदेव ढसाळ यांना. त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार आहे, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती विशेष पुरस्कार आहे, त्यांना धनंजय गाडगीळ साहित्य पुरस्कार आहे, त्यांना तब्बल 23 पुरस्कार मिळालेले आहेत. विद्रोही साहित्याच्या माध्यमातून शिवीगाळ का करणं, पण न्याय मिळत नसेल तोंड वाजून तर तोंडात वाजून मिळवावा लागतो, या लिखाणातून खऱ्या अर्थानं पॅन्थर दलित चळवळीला आपल्या कवितेच्या माध्यमातून वाचा फोडणारे म्हणजे नामदेव ढसाळ. आणि मग झालं काय बाबा की हे एवढं प्रकरण सेन्सॉर बोर्ड आणि या सेन्सॉर बोर्डाचे जे काही प्रमुख अधिकारी रेवणकर आणि सय्यद रबी हाशमी या निर्मात्यांना यांनी नोटीस पाठवल्या होत्या. त्याचं कारण काय, तर जुलै महिन्यामध्ये एक चित्रपट आलाय, तो प्रदर्शित होणार होता. 261 चित्रपट महोत्सवामध्ये त्यानं स्थान मिळवलं. आताचा विचार केला तर 262 चित्रपट महोत्सवामध्ये त्याला स्थान मिळालं, पण जुलैपासून हा चित्रपट प्रदर्शित होऊ देत नाहीत. याचं कारण सेन्सॉर बोर्डाचं म्हणणं आलं की who is नामदेव ढसाळ, मग त्यांच्या कविता काढून टाका, नामदेव ढसाळ कोण? आणि मग हा दलित अस्मितेचा प्रश्न आहे, कारण दलितेच्या अस्मितेला वाचा फोडण्याचं काम नामदेव ढसाळ यांनी केलं. आणि मग काल परवा मराठीला आपण अभिजात भाषेचा दर्जा दिला 3 ऑक्टोबर 2024ला. काल परवा मराठी साहित्य संमेलन दिल्लीला पार पडलं. साहित्य संमेलनाचे उद्घाटन करायला भारताचे पंतप्रधान महोदय नरेंद्र मोदी साहेब आले आणि मग तिथं मराठीचा डंका आपण दिल्लीपर्यंत न्यायचा आहे, पण मराठी साहित्यिकांचा अवमान तुमच्याकडून होत असेल तर एक गोष्ट आवर्जून पुन्हा एक आहे की नवाजुद्दीन सिद्दीकीचा चित्रपट आला, त्या चित्रपटाचं नाव आहे हरामखोर, पण जो चला हल्ला बोल हा जो चित्रपट आहे, ज्या चित्रपटाचे निर्माणकर्ते दिग्दर्शक महेश बनसोडे आहे, यांना वारंवार नोटीस आली आणि नोटीस आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की तुमच्या हल्लाबोल चित्रपटामध्ये देखील काय आहे, चला हल्लाबोल या चित्रपटामध्ये हरामखोर या शब्दावर आक्षेप घेण्यात आला. मग नवाजुद्दीन सिद्दीकीचा हल्लाबोल तुम्हाला चालला, तुम्हाला चुम्माचाटी जमते, तुम्हाला जे नाही दाखवायचं ते जमते, कुठल्याही प्रकारच्या शिव्या जमतात, असे अनेक चित्रपट आहेत. मिर्झापूर आहे, अनेक हे जांगडगुत्याचे चित्रपट, अलीकडे अनिमल आला होता, ते कोणाकोणासोबत झोपायचं राहिलं होतं ते तुम्हाला जमते. पण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं एखाद्या शोषितांच्या, पीडितांच्या, दलितांच्या आहे ना होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणारा एखादा कवी असेल, त्यानं ते लिखाण मुद्दाम इतरांचा आत्मा मेलेला जागा व्हावा यासाठी लिहिला असेल तर कदाचित तुम्हाला या काळात तो पॅन्थर टोचणार आहे, या काळात तो पॅन्थर तुम्हाला बोचणार आहे. आणि मग त्या पॅन्थरमुळं होतंय काय माहिती का, की मराठी आपल्याला दिल्लीपर्यंत डंका वाजवायचा आहे, 98 मराठी साहित्य संमेलन झाले, पण हीच मराठीत काम करणारे लोक तुम्हाला टोचत असतील तर मग याच्या अगोदरचे बोट लावेल तिथं गुदगुल्या जमले आपल्याला, याच्या अगोदरचे आहे ना चुम्मा चाटी व्हिडिओ जमले, याच्या अगोदर आहे ना अनकट म्हणता म्हणताचे प्रत्येक सीन तुम्हाला दाखवता जमले. कुठलाही चित्रपट अलीकडचा पहा, त्या चित्रपटात जे नाही दाखवायचं ते तुम्हाला जमलं, त्याच्यात जे नाही पद्धतीचा जो डायलॉग तुम्हाला जमला. आणि मग या ठिकाणी जर शोषित दलितांच्या समस्या पुढं आणण्याचं काम गोलपिठा याला जर साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला असेल, त्यांनी खेळ, त्याच्यानंतर गांडू बगीचा, त्याच्यानंतर या सत्तेत जीव रमत नाही, आणि या लिखाण साहित्यातून जर नामदेव ढसाळ साहेब आमच्या वेदना मांडत असतील, आमच्या समस्या मांडत असतील, तर तुम्हाला त्या का सहन होतील बाबा? निगेटिव्ह स्पेस, हडकी हडवळा, उजेडांची काळी दुनिया, हे त्यांनी लिहिलंय. मी माझे सूर्याच्या रथाचे 7 घोडे मारले, या सत्तेत जीव रमत नाही, तुझे बोट धरून चाललो मी. या लिखाण साहित्यातून त्यांनी काय केलंय की हे लिखाण साहित्य कुठल्या पुरस्कारासाठी लिहिलं नाही, तर ज्या समाजावर, ज्या शोषित घटकावर जो अन्याय होतो तो अन्याय मांडण्याचं काम केलंय. म्हणून सेन्सॉर बोर्डांना माझा प्रश्न आहे की ज्या माणसाचे आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, ज्या माणसाने स्वतःचे आदर्श गौतम बुद्धांना मानले, ज्या माणसाने शोषितांचे, दलितांचे, वंचितांचे जे काय अन्याय अत्याचार त्यांच्यावर झाले ते आपल्या लेखणीतून, ते आपल्या कवितेतून जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला, त्या माणसाला तुम्ही म्हणत असाल तुम्ही कोण, तर कदाचित आम्हालाही प्रश्न आहे की बांडगुळांनो तुम्ही कोण, है ना? तुम्हाला कसल्याही चित्रपटाला मान्यता देता येते, कुठल्याही प्रकारचे सीन दाखवता येतात. सध्या भारताची संस्कृती मातीत घालण्याचं काम भिकार चोटानं तुम्ही केलं आणि या काळात तुम्हाला नामदेव ढसाळ कोण हा प्रश्न पडत असेल तर मग ज्या माणसाला महाराष्ट्र राज्य पुरस्कार, गोलपिठा, या काव्यसंग्रहाला 1973मध्ये देण्यात आला आहे. CVL आणि नेहरू पुरस्कार मिळाला आहे. महाराष्ट्र राज्य कवी केशवसुत पुरस्कार मिळाला आहे. मग थोडी लाज वाटू द्या, ज्या माणसाच्या नावावर 23 पुरस्कार आहे त्यांच्याबद्दल तुम्हाला कसं विचारता येईल की तो कोण? मग काय शिक्षणामध्ये, पुरस्कारामध्ये किंवा तुमच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये फक्त काही लोकांचीच मक्तेदारी आहे का? तुम्हाला ही लोकं पटत नाहीत का? तो अन्याय अत्याचार मांडण्याचं काम ज्या माणसानं केलं तो माणूस तुम्हाला मानावा लागेल, कारण त्या माणसानं काय सांगितलं होतं, आज आमचं जे काही आहे हे सर्व तुझंच आहे, हे जगणं आहे, हे मरणं आहे, हे शब्द, ही जीभ, हे सुख, हे दुःख, हे स्वप्न आणि वास्तव, ही भूक आणि तहान, ही सर्व पुण्याई तुझीच आहे भीमराया. ते आपल्या वेदनेतून, आपल्या कवितेतून मांडणारे नामदेव ढसाळ. कदाचित तुम्ही विसरला असाल तर पुरस्कारांची यादी, त्यांचं साहित्य वाचा आणि पुन्हा म्हणा, मिस you नामदेव ढसाळ साहेब. धन्यवाद.